भाजीसाठी सगळ्यात पहिलं आपण मुगाची डाळ भिजत घालू.
तेल गरम झालं, लसूण घालते, लगेच हिरवी मिरची. आणि लगेच कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. हिरवी मिरचीच्या ऐवजी आपण लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालतंय. ह्या भाजीची पानं मोठी असते ती, त्यामुळे थोडीशी चिरून घ्यायची. तर आपल्या इकडे कांदा चांगला परतलाय. कांदा मिरची चांगली परतली, भाजी टाकून घेऊ. भाजी सगळी टाकून परतून घेतली. आता त्याच्यात आपण ही भिजवलेली डाळ थोडंसं पाण्यासकट आहे तसेच टाकून घेतो. डाळ घरची आहे त्याच्यामुळे एखाद्या एखाद्या साल आहे त्याच्यावरती. चवीपुरतं मीठ टाकू. हिरव्या पालेभाज्यांना मीठ बेतानेच टाकायचं. क्षाराचं प्रमाण भाज्यांमध्ये जास्त असतं तर त्याच्यामुळं मीठ जास्त खपत नाही. आपल्याला शेतात काम करताना एखादा काटा मोडला किंवा एखादी काच घुसली तर ती त्या काचेवर ही भाजी भाजीची पानं आहे ती मोठी मोठी पानं घ्यायची, गरम करायची आणि जिथं काटा मोडलाय तिथं अशी ठेवायची गरम पानं आणि ती बांधून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी काटा ती बाहेर निघतो, काच बाहेर निघते आपोआप. असा ह्या भाजीचा गुणधर्म आहे.
तर आघाडा ही एक रानात उगवणारी वनस्पती आहे. ती एक औषधी वनस्पती आहे, पण मनुष्यानं तिचं भाजीमध्ये रूपांतर केलं का, तर तिच्यामधने जेवढी जीवनसत्व आहे ते आपल्याला मिळावे व त्या भाजीचा आपल्याला चांगला फायदा व्हावा. कुठलंही कीटकाचं विष, जसं की विंचू, गो, मुंगी, कुत्रा, माकड, मांजर ह्यांच्यामध ह्यांच्यापासून जी आपल्याला विषबाधा होते, ही विषबाधा सगळी नष्ट होण्यासाठी आघाड्याचं मूळ हे फायदेशीर आहे. आघाड्याचं मूळ दोन इंचाचा तुकडा जर का तुम्ही सात दिवस घेताय तर ही अशी बरीच विष तुमच्या शरीरातली निघून जाणार. दुसरी गोष्ट, आघाड्यामध्ये बरीच जीवनसत्व असतात, ही जीवनसत्व आपल्याला फायदेशीर ठरते. पहिलं ऋषीमुनी काय करायचे, जंगलात राहायचं असायचं त्यांना, तिथं त्यांची खाण्यापिण्याचं हाल व्हायचं. त्यावेळेस ती आघाड्याचं जी काटे येतात, आघाड्याचं जी बी आहे का, ते काट्यासारखं आपल्या कपड्यांना चिटकून बसतं. ते सगळं बी गोळा करून त्याला पाण्यात शिजवून त्याची खीर बनवून ते खायचे. ही जर खाल्लं तर तुम्हाला आठ आठ दिवस भूक लागणार नाही आणि ते एवढं पौष्टिक आहे की तुम्हाला कसला त्रास देणार नाही. तुम्ही आठ दिवस बिना अन्नाचं राहू शकताय. पण हे प्रयोग तुम्ही घरी करू नका, ह्याचा दुष्परिणाम पण आहेत.
भाजी शिजत आली, शेंगदाण्याचं कूट घालू आणि मिसळून घेऊ. भाजीला थोडंसं पाणी घालून शिजवावं लागते. मी डाळीमध्येच पाणी घालून हे केले, कारण भाजी ही असते अशी मऊ नाही, आपल्या पालकासारखी किंवा मेथीच्या भाजीसारखी अशी मऊ नसती, ती जरा कडक असते शिजायला, निबर असते. कवळीच घेतली भाजी आपण तरी पण ती निबर असते थोडीशी. तर आपली भाजी तयार झाली, खाली काढून घेऊ आणि ज्वारीच्या भाकरी मस्तपैकी करून घेऊ.